बारावीच्या विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली, उद्या जाहीर होणार निकाल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ इयत्ता बारावीच्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल उद्या म्हणजेच पाच मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करणार आहे. मंडळाने याबाबत आज अधिकृत घोषणा केली आहे, ज्यामुळे लाखो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची धाकधूक वाढली आहे. विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल उद्या दुपारी एक वाजल्यापासून ऑनलाईन पाहता येणार आहे. यंदा बारावीची परीक्षा दरवर्षीपेक्षा दहा दिवस लवकर घेण्यात आली होती आणि ही परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरळीतपणे पार पडली होती. यावर्षी राज्यभरातून तब्बल पंधरा लाख विद्यार्थ्यांनी रा बारावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली. यानंतर आता नुकतंच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने उच्च माध्यमिक प्रमाणपत्र निकालासाठी अधिसूचना जारी केली आणि या अधिसूचनेनुसार बोर्डाद्वारे निकालाची तयारी पूर्ण झाली असून उद्या निश्चित वेळेत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला जाईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.